नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मार्गशीर्ष महिना तर सुरू झालेला आहे, तर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवाराचे व्रत हे कसे करावे आणि का करावे, त्याच्यानंतर मार्गशीर्षचे गुरुवार हे उपवास करताना कोणत्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपली जी पण मनोकामना आहे, जी पण इच्छा आहे ती पूर्ण व्हावी, आपल्याकडून कोणत्याही प्रकारच्या चुका होऊ नये, संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आणि हो, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मीव्रतासाठीच नाही तर पूजापाठ करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, पारायण करण्यासाठी, व्रतवैकल्य करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवाराचे व्रत आपण माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपा राहावी यासाठी करत असतो. संपूर्ण मार्गशीर्ष महिना काही नियमांचे जर आपण पालन केले तर माता लक्ष्मीची तर आपल्यावर कृपा होतेच होते, पण आपण जे चार गुरुवारांचं महालक्ष्मीचं व्रत आहे ते देखील सफल होतं. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत करत असताना जवळजवळ बऱ्याच महिलांकडनं उपवासाबाबत काही चुका होतात, यामुळे त्यांचं हे जे व्रत आहे ते एकही व्रत त्यांचं नीट पूर्ण होत नाही. सगळी व्रत त्यांच्या मनाला समाधान की मी व्रत केलं, परंतु काही चुकांमुळे हे व्रत पूर्ण होत नाहीये किंवा मोडले जात आहे. तर ती चूक म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या व्रताला बरेच जण काय करतात, दिवसभर फराळाचे पदार्थ खातात आणि संध्याकाळी हा उपवास सोडतात. बरोबर आहे, असंच करायचं असतं, परंतु जे तुम्ही फराळाचे पदार्थ खात आहात ना, तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवाराच्या व्रताला तिखट मिठाचा वापर करायचा नसतो. तिखट मीठ फक्त रात्री उपवास सोडताना आपल्याला एकाच वेळा खायचे आहे, तेव्हा आपला उपवास सुटतो. परंतु दिवसभर फराळाचे पदार्थ आपण खाऊ शकतो, पण ते गोड खायचे असतात. म्हणजेच त्यात तुम्ही दूध, फळे खाऊ शकतात, रताळे खाऊ शकतात, पण तिखट मीठ टाकून तुम्ही फराळाचे पदार्थ खाऊ शकत नाही.
पाहिलं गेलं तर खरी पद्धत ही अशीच आहे, परंतु तुम्ही तुमच्या गावानुसार, तुमच्या घरात जी पण परंपरा चालू आहे, तुमच्या शहरानुसार किंवा तुमच्या घरात जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही हे व्रत करू शकतात. कारण कारण की काही असे जे आजारी पेशंट असतात किंवा कोणाला डायबिटीस आहे, बी पी आहे, जर ते दिवसभर ह्या गोड पदार्थांवरती नाही राहू शकत तर ते साबुदाणा खिचडी खाऊ शकतात. परंतु मी तुम्हाला फक्त एवढंच सांगितलं की खरी पद्धत म्हणजे हे दूध फराळ म्हणजे तिखट मीठ न घालता दिवसभर हा उपवास करायचा असतो. त्यामुळे आपण फळ आणि दूध, रताळे, गोड पदार्थ आपण त्यामध्ये घेऊ शकतो. परंतु जर तुमच्या घरामध्ये पिढ्यानपिढ्या हे व्रत कसे केले जाते ती पद पद्धत तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून तुम्ही जाणून घ्या आणि त्यानुसार तुम्ही हे व्रत करण्याचा प्रयत्न करा. कारण आपल्या कुटुंबात परंपरेनुसार चालत आलेल्या चालीरीतीनुसार आपण कोणतेही व्रत सणवार करणं आपलं हे पहिलं कर्तव्य आहे. परंतु एक नॉलेज म्हणून ही माहिती मी तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवत आहे, त्यामुळे त्यावर जास्त विचार करू नका की माझं काही चुकत आहे का. माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त मनोभावाने आणि श्रद्धेने केलेली पूजा ही खरं पाहिलं तर कधीच वाया जात नाही. त्यामुळे देव माझं काही वाईट वा करेल का तर असं काही नाही. आपलं वाईट हे आपल्या कर्मानुसार होत असतं, त्यामुळे जास्त विचार करू नका. फक्त मी एक काही जी मला माहिती अवगत आहे, जी पद्धत आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर दुसरा नियम आहे तर तो म्हणजे सात्विक अन्न खाऊन हा उपवास आपल्याला सोडायचा असतो. म्हणजे उपवास सोडताना आपल्याला सात्विक अन्नाचा नैवेद्य तयार करायचा आहे. सात्विक अन्नाचा नैवेद्य आपल्याला देवाला सुद्धा दाखवायचा असतो. त्यामुळे या दिवशी पण स्वयंपाक जेवण आपण बनवणार आहात त्यात आपल्याला कांदा, लसूण याचा वापर करायचा नाही आहे, कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात. त्यामुळे देवाला नैवेद्यासाठी या पदार्थांचा वापर केला जात नाही. तुम्हाला या दिवशी जो नैवेद्य बनवायचा आहे म्हणजे वरण, भात, भाजी, पोळी ते तुम्ही बनवू शकतात. पण फक्त एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते ती म्हणजे खीर ही आवर्जून बनवा. माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे, म्हणून हा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे आणि बाकीचा संपूर्ण कुटुंबाने प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे.
मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवाराचे तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, पूजन करायचं आहे. त्यामुळे काय होणार की माता लक्ष्मीची कृपा होते. आपल्या घरी घरातील जी दरिद्री आहे, आपल्या घरामध्ये जे भांडणं होत आहेत, वास्तुदोष आहेत, यामुळे जे पण काही त्रास आहेत ते हळूहळू कमी होण्यास मदत होते. आणि यामुळे काय होतं की आपल्या घरातलं वातावरण हे प्रसन्न राहतं आणि आपल्याला चांगले अनुभव येऊ लागतात. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन जरूर करावं आणि दारावरती स्वस्तिक हे जरूर काढावे. त्यामुळे आपल्यावरती नक्कीच माता लक्ष्मीची कृपा राहणार. त्यानंतरचा पुढचा नियम आहे तो म्हणजे की बऱ्याच महिला या व्रताच्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्षच्या गुरुवारी महालक्ष्मीचा उपवास असेल तर त्या दिवशी केस धुतात, फरशी पुसतात. कारण की तुम्हाला फरशी पुसावी लागेल म्हणजे कारण की तिथे पूजा मांडायची असते, हे बरोबर आहे. पण कसं असतं ना की गुरुवारी जर आपण केस धुतले आणि फरशी वगैरे पुसली तर असे म्हटले जाते की दुर्भाग्य, दरिद्री आपल्या घरामध्ये येते. आपण हे व्रत का करतोय की माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी आणि आपले घर हे धनधान्याने भरून राहावे. एकीकडे आपण माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून हे व्रत करतो आणि दुसरीकडे गुरुवारी आपण केस धुतो, फरशी पुसतो. तर काय करायचं म मैत्रिणींनो, बुधवारीच का डोक्यावरून काय असेल ते स्नान करायचे, केस धुवायचे, बुधवारीच फरशी वगैरे ही पुसून घ्यायची. आणि गुरुवारी काय करायचं, ज्या जागेवर तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे ती जागा तेवढीच पुसून घ्यायची आणि त्या जागेवर पूजा मांडायची. कारण की गुरुवारी डोक्यावरून पाणी घेणं म्हणजे केस धुणं, फरशी पुसणं हे चांगले मानले जात नाही. त्यामुळे तुम्ही हे सर्व गोष्टी गु बुधवारी म्हणजेच आदल्या दिवशी तुम्ही हे करू शकतात. तर महालक्ष्मीची पूजा ही शक्यतो प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी केली जाते, परंतु काही लोक ही पूजा सकाळी करतात, कारण दिवसभर घरात वातावरण प्रसन्न राहावे असं प्रत्येकाला वाटत असतं.
परंतु पूजा तुम्ही जर सकाळी केली तरीसुद्धा चालते. सकाळी तुम्ही पूजा करणार असाल तर तुम्ही साखरेचा एखाद्या फळाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. शक्य झालं तर कथा ऐकून सकाळी आरती देखील तुम्ही करू शकतात. संध्याकाळी काय करायचं, जो तुम्ही स्वयंपाक केला त्याचा नैवेद्य दाखवायचा, पुन्हा आरती करायची आणि मग रात्री उपवास सोडायचा. आणि शक्यच झालं तर प्रयत्न करा की ही सर्व पूजा तुम्ही संध्याकाळी करावी. पण जसं मी म्हटलं, परंपरेनुसार आपल्या घरात ज्या गोष्टी चालू आहेत, ज्या पद्धती आहेत त्या तुम्ही करू शकतात. आणि पहिल्या गुरुवारी जे तुम्ही वापरलेले नारळ आहे तेच नारळ तुम्हाला सर्व गुरुवारी कलशाला वापरायचे आहे. प्रत्येक गुरुवारी वेगळं नारळ कलशाला बदलायचं नाही. पहिल्या गुरुवारी जे नारळ तुम्ही कलश कलशाला वापरलेलं आहे तेच नारळ संपूर्ण गुरुवार संपेपर्यंत तेच नारळ कलशाला राहू द्यायचे आहे. आणि जर समजा एखाद्या गुरुवारी तुम्हाला मासिक पाळी आली तर घरातल्या व्यक्तींना तुम्ही पूजा मांडणी, कथा वाचायला, नवे नैवेद्य करायला सांगायचे आणि तुम्ही उपवास करायचा आहे. तो गुरुवार तुम्ही चार गुरुवारमध्ये पकडू शकता. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे पहिल्या गुरुवारपासून सुरू होते तर ते शेवटच्या गुरुवारपर्यंत त्याचं उद्यापन केलं जातं. आता बरेच जण म्हणतात की आमचा एखादा गुरुवार सुटला, मासिक पाळी वगैरे मध्ये गेला तर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर पुढच्या गुरुवारी आम्ही उद्यापन करावे का? बरेच जण म्हणतात हो करावे, पण हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवाराचे व्रत आहे तर उद्यापन देखील मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारीच करावे. पण जर तुमच्याकडे चालत असेल की मार्गशीर्ष एखादा गुरुवार सुटला आणि मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर त्याच्यानंतरच्या गुरुवारला उद्यापन केलं तर चालत असेल तर ते तुम्ही थोर मोठ्यांचा सल्ला घेऊन त्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात. परंतु जर शक्यतो मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहे तर पहिल्या गुरुवारापासून तर जो शेवटचा गुरुवार आहे तिथपर्यंत हे व्रत चालते आणि मार्श मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच या व्रताचे उद्यापन करावे आणि अशा पद्धतीने तुम्ही उपवास करू शकतात.
तो उपवास हा काही सुटला जात नाही. उपवास सर्व गुरुवार तुम्ही धरावे, कुठली पण अडचण आली तरी उपवास करावा, परंतु बाकीच्या गोष्टी तुम्ही दुसऱ्यांना करायला सांगू शकतात. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवाराचे व्रत करताना, उपवास करताना हे असे काही नियम आहे किंवा अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जर आपण त्यांच्याकडे पूर्णपणे लक्ष देऊन किंवा पूर्णपणे श्रद्धेने जर पूजा केली तर नक्कीच ते आपले जी पण काही मनोकामना इच्छा आहे त्या सर्व आपली माता लक्ष्मी नक्कीच पूर्ण करेन. फक्त एवढंच आहे की तुम्ही जे पण व्रत करताय, पूजा करतायत तर ते अगदी मनोभावाने श्रद्धेने करा, नक्कीच माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होणार. तर मी संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि हो, सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. धन्यवाद.